नमस्कार, मी डॉक्टर महेश आडवलकर. आज आपण सायटिकाविषयी थोडीशी माहिती घेऊया. आजकाल सायटिका पेन हे कॉमन झालेलं आहे. एक तर सिटिंग जॉब असतो, त्याच्यामुळे कमरेवरती प्रेशर येतं जास्त, आपण जास्त वेळ बसलेलो असतो किंवा काय जड उचलण्यात आलं किंवा काय वाकण्यात आलं तरी सायटिका नर्ववरती प्रेशर येतं, त्याच्यामुळे पेन सुरू होतं. तर जनरली सायटिकामध्ये काय होतं, L4 L5 किंवा L5 S1पासून ही सायटिका नर्व निघतात. तर आपण जास्त बसल्यामुळे हे जे दोन मणके असतात एकमेकावर दबले जातात. दबल्यामुळे असे डिस्क बल्ज होते. डिस्क बल्ज झाली की ही डिस्क याला त्रास देते, त्याच्यामुळं ही दबली गेली की ते पेन खाली सुरू होतं. सायटिका पेन हे कमरेपासून सुरुवात होतं, बटकवरती जातं, बटकवरून थाईजवरती जातं पाठीमागच्या साईडला आणि गुडघ्याच्या पाठीमागून खालीच ते तसं पोटरीकडून बोटाकडे मध्ये जातं. तर सायटिकाची साधारणतः लक्षणे असं असतात की एक तर पाय जड होतो, पायामध्ये मुंग्या येतात किंवा पायामध्ये पेन होतं आणि सिव्हिअर पेन असतं. तर आपण जनरली काय करतो कायरोप्रॅक्टिकमध्ये, हे जे नर्व दबलेली असते ना, या मणक्यांना थोडंसं आपण ट्विस्ट करतो किंवा थोडंसं प्रेस करून ताण देतो, जेणेकरून ही नर्व मोकळी झाली पाहिजे. एकदा जर ही नर्व मोकळी झाली तर ते सायटिका पेन ॲटोमॅटिक कमी होतं. तर त्यासाठी कुठल्याही तुम्हाला औषध किंवा कुठल्याही गोळ्याच्या औषधाची गरज पडत नाही आणि आपण नॅचरली पद्धतीने ते ठीक करतो. अशाच विविध माहितीसाठी आपल्या सोशल मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.